दक्षिण सोलापूर विधानसभा मतदारसंघातून काँग्रेसकडे इच्छुकांची भाऊगर्दी दिसून येते. दरम्यान सुरेश हसापुरे यांनी आपला उमेदवारी अर्ज पक्षाकडे दाखल केला.
दक्षिण सोलापूर विधानसभा मतदारसंघातून सोलापूर जिल्हा काँग्रेसचे कार्याध्यक्ष सुरेश हसापुरे यांनी आगामी विधानसभा सार्वत्रिक निवडणुकीत काँग्रेस पक्षाकडून रीतसर उमेदवारी मागणीचा अर्ज सोलापूर शहर काँग्रेस कमिटीचे अध्यक्ष चेतन नरोडे यांच्याकडे काँग्रेस भवन इथं सादर केला. यावेळी संगमेश्वर बगले, मोतीराम राठोड, बनसिद्ध बन्ने, तिरुपती परकीपंडला, सुभाष पाटोळे, जयशंकर पाटील, संतोष पवार, श्याम वनमाने, शिवलिंग बगले, सुधाकर जोकारे, केरू बंडगर, विश्वनाथ जोकारे, सागर उबाळे, सुभाष वाघमारे आदी पदाधिकारी उपस्थित होते.
सोलापूर विधानसभा मतदारसंघातून अधिकृत काँग्रेस पक्षाकडे आज शहराध्यक्ष चेतनभाऊ नरोटे यांच्याकडं रीतसर काँग्रेस पक्षाने घालून दिलेल्या सर्व अटी व शर्ती मी मान्य करून आज माझे सहकारी सगळे दक्षिण तालुक्यातील मित्रवर्ग, सरपंच, चेअरमन यांना घेऊन मी पक्षाकडे विधानसभेची उमेदवारी मिळावी म्हणून तिकिटाची मागणी केलेला आहे. गेले तीस पस्तीस वर्षापासून मी काँग्रेस पक्षामध्ये काम करत अस काम करत आलेलं आहे. एकोणनव्वदपासून मी कामाला सुरुवात केली. सोलापूर जिल्हा युवक काँग्रेसचा खजिनदार म्हणून मी कामाला सुरुवात केलो. आजपर्यंत माझा प्रवास हा काँग्रेस आणि राष्ट्रवादी, एक टर्म मी राष्ट्रवादीत होतो. पूर्वीचं तीस वर्ष मी कायम सातत्याने काँग्रेस पक्षात आहे.